नमस्कार.
नमस्कार.
तर तुमचं आता पहिल्या प्रथम मला गाव सांगा, कुठून आले तुम्ही, तुमचं अंतर वगैरे, तुमचं नाव सांगा.
नाव विठ्ठल मारु विठ्ठल मारुती कावळे, मुक्काम पोस्ट नायफड, तालुका राजगुरुनगर, जिल्हा पुणे, भीमाशंकरजवळ.
हां, तर पहा मित्रांनो, खास आपल्या गोट फार्मला भेट देण्यासाठी हे राजगुरुनगर भीमाशंकर इथून एवढ्या लांबून आलेले आहे. जवळपास शंभर ते दीडशे किलोमीटरचं अंतर पार करून आपल्या गोट फार्मला भेट देण्यासाठी आलेले आहे आणि त्यांना आपल्या एक सहा पाठींचा आपला व्यवहार झालेला आहे. तर तुम्हाला म्हणजे इथं माझा गोट फार्म आहे हे कसं कळालं बरं?
हे मला आम्हाला यूट्यूबच्या माहिती, म्हणजे मी तुमच्या यूट्यूबला व्हिडिओ ऐकतो.
हां हां पण तुम्हाला माझ्या याच्यातलं यूट्यूब म्हणजे नेमकं शेळ्यांचं काय आवडलं काय तुम्हाला नेमकं?
आवडलं शेळ्यांचं संगोपन, क्वालिटी, चमकदारपणा.
हां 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 किती दिवसापासून तुम्ही व्हिडिओ पाहताय?
मी जवळजवळ वर्ष झालं बघतोय.
हो का? बघा, हे आपले एक वर्ष झाले तसे व्हिडिओ पाहतात आणि यांना आपले व्हिडिओ आवडलेत आणि इतक्या लांबून ते खास ती माझी मुलाखत घेण्यासाठी आलेले आहे. मुलाखत मी त्यांना दिलेली आहे, सर्व माहिती सांगितलेली आहे आणि आता त्यांना आपल्या शेळ्यांचे पिल्ले पसंत झालेले आहेत. तर तुम्हाला किती शेळ्यांचे पिल्ले याच्यातले पसंत झालेत आणि काय रेटने घेतलेत तुम्ही?
सहा सहा आठ हजार पाचशे.
आठ हजार म्हणजे साडेआठ हजाराने आपण यांना जवळपास साडेचार महिन्याचे पिल्ले आहेत. एका एकाचं वय साडेचार पाच महिन्याच्या आसपास वय आहे त्यांचं. तर अशा वयाची पिल्ले आपण त्यांना दिलेली आहेत आणि आता ते खूप लांबून आलेत. तर मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की मी असे पिल्ले विकले, तसे पिल्ले विकले आणि लोकांना काय वाटते, खोटं वाटते, काहीतरी भूल थापा देतात, काहीतरी फसवायचं काम आहे, काय काय म्हणतात एवढं पिल्लू महाग जात नाही आणि तुम्ही कसं काय विकता. तर सर्व माझ्या यूट्यूबवर जे जे माझे मंडळी व्हिडिओ पाहतात त्यांना एकच सांगायचं आहे मला की जातं आहे ते आज यांनी प्रत्यक्ष येऊन पाहिले आणि त्यांची क्वालिटी आणि ते पिल्ले त्यांना आवडलेले आहेत. पहा याच्यामधले बघू शकता आपण आठ पिल्ले त्यांना आवडलेले आहेत, तर ते सुद्धा आपण दाखवू. आतमध्ये या. तर पहा मित्रांनो, याच्यातल्या आपण त्यांना आहे ना ह्या सहा पाठी पाळायसाठी दिलेल्या आहेत आणि आपण हा साडेआठ हजारांनी व्यवहार केला आहे. तर ह्या पाठींची थोडक्यात मी माहिती सांगतो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहा मित्रांनो, हा मेल पण त्याच्यातच मेल पण न्यायचा आहे ना?
मेल ना.
नको का? बरं ठीक आहे. तर मित्रांनो, सहा पाठी त्यांना दिलेल्या आहे, मेल पण घ्यायचा होता पण तो नको म्हणतात. तर पहा, ही समोर दिसती ही पाट आहे. तर ही साधारणपणे तुम्हाला सांगतो साडेचार महिन्याची, ही साडेचार महिन्याची म्हणजे थोडी कमी आहे, चार महिन्याच्या आसपास असेल. आणि इकडे बघा, ही आहे, ही साडेचार महिन्याची पाट आहे मित्रांनो. ही सुद्धा आपण त्यांना साडेआठ हजारांनी दिली, म्हणजे सरसकट भाव दिलेला आहे. आणि यांचं वैशिष्ट्य सांगतो मित्रांनो, ही पाट आहे दोन पिल्लांमधली, हिच्या आजीला तीन पिल्ले होतात. ही पहा, ही पाट दिसते, ही तीन पिल्लांमधली पाट आहे. ही सुद्धा आपण साडेआठ हजारांनी त्यांना दिलेली आहे. तर ह्या सर्व दिसतात, ही तीन पिल्लाची आहे, तीन पिल्लांमधलीच आहे. ही एक बघा इथं बसलेली, ही सुद्धा तीन पिल्लांमधलीच पाट आहे. तर मित्रांनो, ह्या सर्व पाठी आपण त्यांना पाळण्यासाठी साडेआठ हजाराला दिल्यात आणि जवळपास ते दीडशे दीडशे ते दोनशे किलोमीटरचं अंतर, दोनशे किलोमीटर आरामशीर त्यांचं जाऊन अडीचशे किलोमीटर अंतर होईल. एवढ्या अंतरवरून ते आपले गोट फार्मला भेट देण्यासाठी आणि खास त्यांनी खरेदी केलेली आहे. तर त्यांचं मी मनापासून स्वागत अभिनंदन करतो. एवढ्या लांबून माझ्या गोट फार्मला भेट दिली आणि माझी मुलाखत घेतली. आणि प्रत्येकजण नुसतं काय करतात, व्हिडिओ माहिती विचारतात की खरंच द्यायचं काय, म्हणजे यांनी तसं न करता यांना प्रत्यक्षात माझे फोनवरती हां फोनवरती तर बोललेच, पण प्रत्यक्षात खात्री करण्यासाठी आज गोट फार्मला भेट दिली आणि भेट देऊन आज प्रत्यक्षात त्यांनी खरेदी केलेली आहे. तर सहा पाठी तुम्हाला सांगतो मित्रांनो, बघू शकता आहे बघा, इथे एक पाट आहे, ह्या तीन पाठी, ह्या चार पाठी, हे बघा, हे पहा, ह्या पाच सहा पाठी ह्या त्यांना आपण साडेआठ हजारांनी दिलेल्या आहेत आणि त्यांना खूप पाठी आवडलेल्या आहेत. तर यांच्या संदर्भातलं तुम्हाला थोडं संगोपन यांचं कसं करायचं तुमच्याकडे गेलं त्याबद्दल ते सांगतो मी. तर आता माझ्याकडे यांचं खुराकाचं तुम्हाला नियोजन सांगतो. आता सध्या ह्या दुधावरच्या आहेत, तुमच्याकडे गेल्यावरती ह्या दूध नाही भेटणार, म्हणजे ह्या यांची थोडी तब्येत डाऊन होईल.
हो.
तर काय करायचं, यांना तुम्ही शेंगदाणा पेंड द्या किंवा गव्हाचं पीठ द्या किंवा गहू भिजवून द्या.
हा. ते दे देणार.
आणि थोडं आता इथं कसं या माझ्याकडं हिरवा चारा आहे त्यांना जास्त, तुमच्याकडे हिरवा चारा नाही, त्याच्यामुळे हिरवा चारा नसल्यामुळं ह्या वांगाळ होणार आहेत. त्याच्यामुळं आणि तुम्हाला सांगतो लागवडीची एक काळजी घ्यायची. आता कमीत कमी ह्या पाच महिन्याच्या झाल्या समजा, तरी अजून पाच महिने तर तुम्ही यांची लागवड नाही केली पाहिजे.
हा. दीपावलीच्या नंतर.
हां, पाच महिन्याच्या नंतर तुम्ही जर यांची लागवड जर केली तर एकच नंबर क्वालिटीचा तुमच्या ह्या पाठी होते शेळ्या. तुम्ही परत माणसाला आणि ह्याच पाठींना पुन्हा तुम्हाला सांगतो तीन तीन दोन दोन पिल्ले झाल्याशिवाय राहणार नाही.
हा.
ह्याच पाठींना पुन्हा ज्यावेळेस जणतील ना त्यावेळेस त्यांना दोन दोन तीन तीन पिल्ले होतील.
पहिल्या वेळेला.
पहिल्या वेळेला नाही व्हायचे, पहिल्या वेळेला दोन किंवा एक होईल. पण तुम्ही जर आता कसं तुम्हाला सांगतो पिल्ले तीन तीन पिल्ले होण्याचं एक तुम्हाला तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. काय होतं, ज्यावेळेस शेळी आपण भरतो, क्रॉस करतो, त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो त्या काळात जर तिला चांगला खुराक आणि खाद्य जर भेटलं तर जी गर्भधारणा जी असते तर ती हां ती तिथं काय होते जास्त तयार होते.
हा. हा. वाढ.
म्हणजे खाद्यावर बरंचसं अवलंबून आहे आणि त्यातली त्यात शेळ्यांच्या वंशावळीवर वंशावळीवर सुद्धा अवलंबून आहे. म्हणजे हा वंशावळ समजा आता हिला हिच्या आईला समजा काय मग जर एकच पिल्लू जर होत असेल तर तिच्या तिलासुद्धा पुढे एकच पिल्लू होऊ शकतं, ही वंशावळ आहे.
वंश वंश
तर अशा पद्धतीचं मित्रांनो आपण यांना शेळ्या दिलेल्या आहेत, या पाठी दिलेल्या आहेत. तर तुम्ही ह्या शेळ्या घेतल्यात, या पाठी घेतल्यात, तर याच्याबद्दल काय आनंदी आहात का कसं?
एकदम समाधानी आहे साहेब. वस्तू बघितली, पैशाची किंमत नाही केली.
हां, हे बघा, यांना आपला माल आवडला, यांनी किंमतसुद्धा नाही केली. साडेआठ हजारांनी किंमत त्यांनी सांगितली आणि मी त्यांना मनमोकळ्यापणाने ह्या पा पाठी मित्रांनो साडेआठ हजारांनी दिलेले आहेत. तर काय म्हणतात, काही म्हणतात काहीतरी फेक व्हिडिओ बनवतो, असं करतो तसं करतो. तर तुमच्यासमोर खास ज्वलंत उदाहरण, जवळजवळ दोनशे किलोमीटर अंतरावरून आपल्या गोट फार्मला हे माणसं पाहुणे भेट द्यायला आलेले आहेत आणि तुमच्या समोर ही खात्री आणि शंभर टक्के तुम्हाला सांगतो आपल्याकडे खात्रीच आहे. आपल्याला खोटं नाटक करून आपला काय व्यवसाय बिझनेस नाही. बाकीच्या लोकांचं कसं असतंय, बाहेरून यायचं आणि मग मी हा माल आणलाय तो माल आणलाय. तर असं नाही आपलं. तर असो ठीक आहे मित्रांनो, यांना खूप लांब जायचं वेळ झालेला आहे, तर आता हे जाणार आहे. तर आता आपला व्यवहार वगैरे झालेला आहे. तर ठीक आहे, तुम्ही आता न्यायला कधी येणार ते सांगा आणि मग आपला इसार वगैरे काय असेल ते देऊन जा आणि आपला व्यवहार फायनल झाला. आता न्यायला मला एक अंदाजे तुम्ही तारीख सांगा, ह्या तारखेला मी येईन आणि घेऊन जाईन.
हे, काय तारीख सांगू आईला एवढं अवघड काम झालं साहेब.
बोला बोला.
सांग रे पण तू तुझ्या आईला काय बिघडवू नको, तिला पाहिजे तू दोनच दिवस अगोदर बोलव.
तसंच करावं लागेल मग आता,
हा.
नाहीतर मग बोलून नाही जमणार.